नमस्कार. सर्वप्रथम Adhunik Kesari या वृत्तपत्राचे मनपूर्वक धन्यवाद की ज्यांनी कवितेच्या माध्यमातून काही विषय अधोरेखित करण्याची संधी उपलब्ध करून दिली. खरं तर समाजात अनेक विषय आहेत, त्यातील सर्वात जिव्हाळ्याचा विषय आपला आहे शाळा. आजच्या कॉर्पोरेट शाळांमध्ये आणि आपल्या जुन्या शाळांमध्ये यांमध्ये काय फरक आहे, हा फरक थोडक्यात मी अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला आहे. आजच्या कॉर्पोरेट शाळांचं वास्तव मी आपल्यासमोर शाळा या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न करतोय. शाळा. छान होती शाळा तेव्हा काळा होता फळा, छान होती शाळा तेव्हा काळा होता फळा, आई होती निरक्षर आणि बाप होता भोळा. भिंती नव्हत्या रंगवलेल्या, भिंती नव्हत्या रंगवलेल्या तेव्हा ताटीची होती शाळा. कसलं दप्तर कसली टाय, चड्डी थिगल लावते चड्डीला माय. कसलं दप्तर कसली टाय, थिगल लावते चड्डीला माय. लिहायला होती चुन्याची लेखन, खापराची होती पाटी. एका घरात पोरं तीन, एका बहिणी पाटी. तेव्हा शाळेची ही फी कधी कुणा कळली नाही, तेव्हा शाळेची ही फी कधी कुणा कळली नाही. फी वाचून पावलं कधी घराकडे वळली नाही, फी वाचून पावलं कधी घराकडे वळली नाही. मास्तर नाही कधी डोनेशनची नोटीस धाडली नाही. कुणाचीही परीक्षा डोनेशन वाचून अडली नाही, कुणाचीही परीक्षा डोनेशन वाचून अडली नाही. श्रीमंती हसली आणि गरिबीही कधी रडली नाही, श्रीमंती हसली आणि गरिबीही कधी रडली नाही. एकदा ही गोष्ट आतासारखी शाळेत घडली नाही, एकदा ही गोष्ट आतासारखी शाळेत घडली नाही. काळ्या काळ्या फळ्यावरती तेव्हा व्हाईट लिहित बाई, व्हाईट झाले फळे आता ब्लॅक झाली शाई, व्हाईट झाले फळे आता ब्लॅक झाली शाई. लाखो रुपये डोनेशन शाळा कुठं उरली, लाखो रुपये डोनेशन शाळा कुठं उरली. व्यवसायाची संधी येथे सर्वांनीच हेरली. घ्या सूट घ्या टाय, ब्रँडेड येथे बूट आहे. घ्या सूट घ्या टाय, ब्रँडेड येथे बूट आहे. शिक्षणाच्या नावाने इथे पालकांचीच लूट आहे. पैसे नाही शिक्षण नाही अशी आता रीत आहे, पैसे नाही तर शिक्षण नाही अशी आता रीत आहे. तरीही शिका आणि मोठं व्हा यातच आपलं हित आहे, तरीही शिका आणि मोठं व्हा यातच आपलं हित आहे. धन्यवाद.